केडीएमसी कडून पंधरा ऑगस्ट रोजी चिकन मटन विक्री बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांवर निशाणा साधला आहे. काय म्हणाले ते पाहूयात. आदित्य ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड जिथे चांगलं होतं तिथे हे लोक विरोध करत असतात. केडीएमसीचा निर्णय योग्य असल्याचं सांगत त्यांनी सांगितलं की या निर्णयाला कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांनी विरोध केलेला नाही. अधिक काय म्हणाले आहेत आमदार भोईर ते पाहूयात.
चिकन आणि मटन का बंद केलं आहे ते पण त्यांनी बघायला पाहिजे ना. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, भारत स्वतंत्र झाला त्यावेळचा हे आहे. आणि मग अशा वेळेला एखादा निर्णय झाला असा तर त्याच्यानी सामान्य जनतेला काही फरक पडत नाही. सामान्य जनतेने कुठल्या कॉमेंट्स केल्या नाही. हे मला वाटतं दोन दिवसापासून झालेलं आहे, पण दोन दिवसांत कुठल्याही सामान्य जनतेने असं बोललं नाही की चिकन आणि मटन दुकानं का बंद ठेवतात. बराचसा समाज हा आता त्याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये हे करत असतो. मोजक्या हाताच्या बोटावरची जी लोकं असतात तीच लोकं चिकन आणि मटन खातात. आणि हे जे करतात महापालिका म्हणा किंवा प्रशासन करणार, ते कोणासाठी करतात? नागरिकांसाठीच करतात ना. एक एवढ्या दिवसांचं जे शाकाहारीचं महत्त्व असतं, एक दिवस नाही खाल्लं तर काय होणार आहे? आणि कोणी कंप्लीट केलेली नाही, कोणी कॉमेंट्स केलेले नाही.
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे जितेंद्र आव्हाडला काय मेसेज देणार?
हां, नाही ते बघा, ते जिथे चांगलं होत असतं तिथे ते लोक हे करत असतात. आदित्य ठाकरे म्हणा किंवा जितेंद्र आव्हाड म्हणा, एखादा चांगला निर्णय असेल तर त्याचं स्वागत करायला काय हरकत आहे? चिकन मटन ह्या दिवशी नकोच ना. जे बळी जातात ते स्वातंत्र्याच्या दिवशी नाहीच झालं पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.